मुदखेड रेल्वे गेटचा प्रश्न सोडवण्यासाठी भुयारी पुलाचं काम त्वरित सुरू करावं, शहरामधील कत्तलखाना वस्तीच्या बाहेर काढावा, तसेच ग्रामीण रुग्णालयासमोरील मांस विक्रीची दुकानं बाजूला हटवण्यात यावी या प्रमुख मागण्यांसाठी सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिकांनी नगर परिषदेवरती मोर्चा काढला. दरम्यान यावेळी निवेदन देखील देण्यात आलंय.
मुदखेड रेल्वे गेटचा प्रश्न सोडवण्यासाठी भुयारी पुलाचं काम त्वरित सुरू करावं, शहरामधील कत्तलखाना वस्तीच्या बाहेर काढावा, तसेच ग्रामीण रुग्णालयाच्या समोरील मांस विक्रीची दुकानं बाजूला हटवण्यासाठी येथील सामाजिक कार्यकर्ता आणि नागरिकांनी नगर परिषदेवरती मोर्चा नेऊन मुख्याधिकारी रामराजे कापरे यांना निवेदन दिलंय. मुदखेड नगर परिषद प्रशासनानं दुर्लक्ष केल्यामुळेच सर्वसामान्य नागरिकांनी या विरोधामध्ये ढोल ताशांच्या गजरामध्ये शहरामधनं फेरी काढली. यावेळी तीन मागण्या प्रामुख्यानं होत्या. यामध्ये शहरवासियांसाठी माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण यांनी सव्वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस रोजी तत्कालीन आणि माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्यासोबत रेल्वे अंडरब्रिज भुयारी मार्गाचं उद्घाटन केलं होतं. त्याचा दशकपूर्ती सोहळा यावेळी केक कापून आणि फटाके फोडून साजरा करण्यात आला. आणि तिसरे प्रलंबित काम म्हणजे ग्रामीण रुग्णालयाच्या समोर उघड्यावरील मांस विक्री बंद करण्यात यावी. यासाठी मुख्याधिकारी आणि तहसीलदार यांना निवेदन दिल्यानंतर दुपारी बारा वाजेच्या सुमारास बाजारपेठेमधील दुकानं सुरू करण्यात आली. तीन वर्ष पूर्ण झाले आहेत तरी सुद्धा भुयारी पूल मार्गाचं काम पूर्ण झालं नाहीये. दोन हजार सोळाच्या नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष मुजीब अहमद अन्सारी जहागीरदार यांनी तीन महिन्यामध्ये भुयारी मार्ग सुरू करण्याचं आश्वासन जनतेला दिलं होतं. तर माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण यांनी इफ्तार पार्टीमध्ये पंधरा दिवसामध्ये भुयारी पूल मार्गाचं काम सुरू करण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र अद्यापर्यंत भुयारी मार्ग सुरू झाला नाहीये. भुयारी मार्गाच्या कामासाठी मुख्याधिकारी यांना लेखी निवेदन दिलेलं आहे. भुयारी मार्गाचं काम ताबडतोब सुरू करा, अन्यथा पाच मार्च दोन हजार एकोणावीस पासून नगरपालिका कार्यालयाच्या समोर उपोषण करणार असा इशारा देण्यात आलाय. सर्व दुकानं बंद ठेवून व्यापाऱ्यांनी याला पाठिंबा दिला आहे. यावेळी माजी नगरसेवक गोविंदराव गोपनपले, माजी सभापती रामचंद्र गुडमलवार, मुन्न चांडक गावाचे बालाजी सूर्यवंशी, बाळू चंद्रे, सचिन चंद्रे, प्रकाश बलफेवाड, शिवसेनेचे सुरेश शेटे, देवानंद गुंजाळ, बाबूराव चिलवंतकर, कुंभार समाजाचे तालुका अध्यक्ष विठ्ठल आचार्य, पंजाब पाटील मुंगल आदींसह नागरिक आणि व्यापारी इथे उपस्थित होते. यावेळी पोलीस निरीक्षक रमेश स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली शहरामध्ये पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी उपनिरीक्षक नितीन खंडागळे, पोलीस उपनिरीक्षक नारायण शिंदे, अधिकारी आणि कर्मचारी इथे उपस्थित होते.
सव्वीस सव्वीस फेब्रुवारी दोन हजार नऊमध्ये तुम्ही तुमचा आपल्या अं, पुलाचा भुयारीचा उद्घाटन झाला. तुम्ही तेव्हा नगरसेवक होते, तेव्हा तुमचा अं, आपल्या ठरावामध्ये पास झाला. तुम्ही काय केले तेव्हा?
सव्वीस फेब्रुवारी दोन हजार नऊला मी नगरसेवक नव्हतो. मी नगरसेवक झालो एकतीस डिसेंबर दोन हजार बाराला. एकतीस डिसेंबर दोन हजार बाराला मी स्वतः सभागृहात नगरसेवक म्हणून निवडून आलो. त्या होणाऱ्या पाच वर्षाच्या कार्यकाळात मी माझ्या पद्धतीनं जेवढं लावून धरता येते तेवढं लावून देऊन मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस काही समाजाच्या लोकांनी त्या पुढा पुलाला विरोध केला होता. तो विरोध मावळत मावळत आता शांत झाला. तोपर्यंत आमचा कार्यकाळ संपून गेला. आता आम्ही प्रशासनाला विनंती करतो की बा विरोध मावळलेला आहे, सगळे लोक त्रासलेले आहेत, सगळे लोक कंटाळलेले आहेत, प्रत्येकाला वाटते अंडरब्रिज चालू झालाच पाहिजे. जर अंडरब्रिज चालू झाला नसेल तर आम्ही मोर्चा काढू म्हणून लोकांनी आम्हाला सहकार्य केलं. आम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं मोर्चा काढला. या मोर्चात मेन मागणी आहे एक आहे, मुदखेड शहरातला कत्तलखाना बाहेर काढणे आणि आपली उघड्यावरली मांस विक्री बंद करणे आणि भुयारी अंडरब्रिजचा मार्ग कामाचे मार्गी लावणे. नाहीतर भुयारी मार्ग चालू करता येत नसेल तुम्हाला तर भुयारी मार्गाचा जो कोनशिला समारंभाचा जो भिंत केलेला हे आहे, द उद्घाटन केलेला जे हे आहे कोनशिला आहे, त्या कोनशिलाला दोन बाजूने भिंती वडाव्यात आणि मुत्री चालू करावीत.
कोनशिला.
आमचे आमची मागणी मान्य झाली अशी आम्ही समजू आणि याच्यानंतर महाराष्ट्र शासनावर मुंबईला मोर्चा काढू अंडरब्रिजसाठी. मुदखेडला जर अंडरब्रिज होत नसेल हो
दोन हजार बारा दोन हजार बारा तुम्ही नगरसेवक होत्या तेव्हा विरोध कोण होता? दोन्हीच पक्ष विरोध होता, एक एक शिवसेनाचा, एक अपक्ष. कोण विरोध केले आता?
कोण्याच पक्षात कोण्याच कोण्याच पक्षाचा विरोध नव्हता. तिथं एक मुस्लिम समाजाचा ईदगाह आहे, त्या ईदगाह कमिटीच्या लोकांचा विरोध होता, इतर कोण्याही पक्षाचा विरोध नव्हता. ईदगाह कमिटीच्या लोकांचा विरोध होता की बा आमच्या ईदग्याच्या पुढं खड्डा झाला नाही पाहिजे म्हणून. आता त्यांची बी समज निघाली, ते बी मान्य झालेत, पण आता शासन काम करायला तयार नाही.
मी दोन हजार नऊ मध्ये नगरसेवक म्हणून नगरपालिकेमध्ये सभागृहामध्ये नव्हतो. दोन हजार पाच दोनला मी निवडून आल्यानंतर सातला कार्यक्रम आमचा संपला, कार्यकाळ कार्यकाळ संपला. कार्यकाळाच्या नंतर त्या पिरियडमध्ये सुद्धा भुयारी मार्गासाठी बराच प्रयत्न झाला, परंतु आताच बाबू गोपन पल्ले यांनी जसं या ठिकाणी खुलासा केला त्या अनुषंगाने मी आपल्याला सांगू इच्छितो, बऱ्याच या कामासाठी अंतर्गत फार मोठा विरोध असल्यामुळे हे काम होऊ शकलं नाही. परंतु आज ते पश्चा पश्चाताप करालेत की खरोखरच आमचा भुयारी मार्ग होणं आवश्यक आहे, कारण का मार्केटमध्ये एवढा मोठा फरक पडला, गेटाच्या पलीकडे कोणतं वाहन जाण्यासाठी तयार नाही. ग्रामीण भागातल्या लोकांसाठी बाजारच्या दिवशी आताच या ठिकाणी खुलासा केल्याप्रमाणे फार मोठा अवघड प्रश्न निर्माण झालेला आहे. कोण कवा कोणाला काय अपघात होईल कोणाचा हे सांगू शकत नाही. अशी परिस्थिती या मुदखेड शहरामध्ये बाहेरून जे आलेले तालुक्यातले जिल्ह्यातले लोक आहेत, इथला आमदार कोण आहे, इथला खासदार कोण आहे, इथले राजकीय पुढारी झोपलेत का, अशा प्रश्न अशा प्रका प्रकारे प्रश्न त्या ठिकाणी विचारल्यानंतर आम्हाला लाजेने मान खाली मान खाली घालावा असं वाटते. कारण का आम्ही उत्तर देऊ शकत नाही. फलाने खासदार आहेत, फलाने आमदार आहेत, त्यांनी आजपर्यंत काम का केलं नाही असा प्रश्न जर विचारला तर त्या ठिकाणी आम्ही हा या ठिकाणी तो प्रश्न सुटत नाही का.
विरोधक बी विरोधक बी मेलेले आहेत म्हणा.
आणि त्यातला त्यात मुद्दा महत्त्वाचा मुद्दा असा की या ठिकाणी विरोधी पक्षाचे लोक सुद्धा या इतक्या दिवसापासून या सभागृहामध्ये काम करतात. या गावामध्ये भाजप शिवसेनेचे लोक सुद्धा, कार्यकर्ते सुद्धा, पदाधिकारी सुद्धा काम करतात, त्यांना सुद्धा हा मुद्दा उचलता आला नाही. राजकीय या ठिकाणी जो फायदा घ्यायचा पाहिजे घ्यायला पाहिजे तो घेतला नाही. या ठिकाणी मी खेदाने या ठिकाणी मी नमूद करतो. मित्र हो, जरी समजा पक्षाची बाजू कोणी आपल्या या मुद्द्यासाठी घेत नसेल, परंतु या गावातल्या लोकांसाठी, सर्वसामान्य जनतेसाठी, या भागातली तालुक्यातल्या लोकांसाठी, जिल्ह्यातल्या लोकांसाठी आपण या ठिकाणी आपला कुठंतरी जिव्हाळीत प्रश्न आहे हा सोडण्यासाठी आपण पुढाकार पुढे झालं पाहिजे.
सामाजिक लोकांनी
या मतानं आपण या ठिकाणी आज बरेच लोक या ठिकाणी सर्वपक्षीय, कोणत्या पक्षाचे हे मोर्चा नाही, सर्वपक्षीय मोर्चा या ठिकाणी निघाला. मी धन्यवाद देतो सर्वांना, या मोर्चामध्ये आपण सहभागी झाला आणि व्यापारी वर्गांना आपलं मार्केट बंद करून आपण.
मझहर शेख, C चोवीस तास, नांदेड. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.